Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि सकाळचे वाजले 6 आणि मी निघाली आता माझ्या प्रवासासाठी पुढच्या. कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की मी कुठे जाणार आहे. तर चला आता मी माझ्याबरोबर तुम्हीही कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला कळेलच की मी कुठे निघालेली आहे. चला, स्टे ट्यून.
बुधवार 12 तारीख आणि सकाळचे वाजले होते 5. मी उठली लवकरच, मला पकडायची होती ट्रेन सकाळी सकाळी. तर म्हटलं चला आपलं लवकर आवरून घेतलं पाहिजे, ट्रेन वगैरे मिस नको व्हायला. मग मी उर्वी तर झोपली होती आणि मी माझं आवरायला घेतलं, म्हणजे आंघोळ वगैरे झाली आणि चहा घ्यायला बनवायला घेतला. मला नाश्ता बनवायचा विचार चालला होता, पण उर्वीचे पप्पा बोलले की नको नाश्ता बनवून घेऊ, कारण तुला ट्रेनमध्ये परत तो खायला जाणार नाही, म्हणजे खूप थंड पडेल आणि मग तुला खावणार नाही ट्रेनमध्ये, तर नाश्ता नको बनवून घेऊ. एक काम कर, तू इथे चहा बिस्किट वगैरे काहीतरी खाऊन घे, त्यानंतर आहे ना ट्रेनमध्येच काहीतरी मग नंतर 8-9 वाजता नाश्ता इगतपुरी वगैरे येईल ना तेव्हा तू काहीतरी नाश्ता बनव. त्यांनी तर मला हे पण सांगितलं की तू ट्रेनमध्ये सुद्धा काही घेऊ नको, पाणी वगैरे, पाण्याच्या बॉटल मी तर घरूनच घेतल्या, खायला वगैरे ट्रेनमध्ये काहीच घेऊ नको. जेव्हा इगतपुरी येईल तर तिथे आपली ट्रेन थांबते थोडा वेळ, तर तिथेच तू चहा वगैरे किंवा मग तुला काय नाश्ता घ्यायचा असेल ते घे. मग मी इगतपुरी आल्यानंतरच मग आम्हा दोघींना असं म्हणजे विचार केला मी की तेव्हाच घेईल. मग इथे मी माझं आवरायला घेतलं. आवरायला म्हणजे माझं बॅग वगैरे मी तर रात्रीच पॅक केली होती, पण तरी पण म्हटले एक आपण कन्फर्म करून घेऊया या बॅगेमध्ये काही राहिलं आहे की नाही राहिलं आहे. आणि उर्वी माझ्या सोबत होती, तर तिचं पण काहीतरी औषधं वगैरे असं तिचं पण सोबत मला घ्यायचंच होतं. आता तुम्हाला इथे बॅकग्राऊंड आवाज येत असेल गाड्यांचा वगैरे तर प्लीज समजून घ्या, कारण मी अजूनही बाहेर आहे आणि त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगला खूप प्रॉब्लेम येतो आहे. आणि थोडासा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, समजून घ्या मला. व्हिडिओ एडिटिंग माझे भरपूर अजून मी व्लॉग बनवले ते अजून माझे बाकी आहे. ठीक आहे, तर आता हळूहळू व्लॉग सगळेच येतील तुम्हाला बघायला. इथे मी तयारी करून घेत होती माझी. एक्सपिरियन्स माझा हा खूप म्हणजे पहिला होता. पहिला म्हणजे ट्रेनमध्ये मी पहिली बसलेली नाही आहे. मी याआधी बसलेली खूप वेळा, म्हणजे लहानपणापासून आम्ही माझ्या मामाच्या गावाला जायची मी, तेव्हापासून मला ट्रेनमध्ये बसायची सवय आहे. पण उर्वीला घेऊन, उर्वीला अजून उर्वी ट्रेनमध्ये बसलेली नव्हती. कधी जायचं असेल तर कारने वगैरेच ती फिरायची. त्यामुळे ना तिचा हा पहिलाच एक्सपिरियन्स होता, कारण मला तिला दाखवायचं होतं आणि स्पेशली म्हणजे मला तिच्यासाठीच मला फिरायला जायचं होतं, तिला दाखवायचं होतं मला.
ट्रेन वगैरे असं बाहेर म्हणजे थोडंसं एक चेंज म्हणून. तर इथे ना वाजले होते 6, 6:15 आणि अजूनही अंधारच होता. आम्ही निघालो आणि इथे मला मिस्टर बोलत होते की अगं लॉगला तू सुरुवात नाही केली का? तर म्हटले मी लॉगला घरातूनच सुरुवात केली आहे. मग बघा नाशिक रोडचं स्टेशन आले हे आणि आम्ही ब्रिज खाली उतरत होतो. बरोबर 6:45 वाजले होते आणि म्हटले बरोबर 10-15 मिनटं आपण एक ट्रेन पकडली, बसलो ट्रेनमध्ये, ते उतरले खाली आणि आम्ही आमचा सफर सुरू झाला. सनराईज असा मस्त मी कॅच केला, भारी वाटत होता. आणि हा ना ट्रेनचा एक्सपिरियन्स तर मला खूप आवडला. आणि उर्वीलासुद्धा ट्रेन म्हणजे सुरुवातीला बसली ना ती, तर तिला काहीतरी वेगळं वाटत होतं.
तर आम्ही बसले आता पंचवटी ट्रेननी. इथे 7ची ट्रेन होती, पंचवटी ट्रेननी बसलोय. उर्वी हाय बोल, हाय बोल ना. उर्वी फर्स्ट टाइम बसते ना, त्याच्यामुळे तिला ना खूप असं वेगळं वाटतंय. चला आता आपण मस्त आनंद घेऊया. ओके, तुला झोपायचं आहे का?
ट्रेन ना इगतपुरीच्या पुढे गेल्यानंतर आहे ना खूप स्लो झाली आणि तिथेच भरपूर वेळ गेला आमचा, नाहीतर ट्रेन ना खूप टायमिंगवर पोचली असती. ॲक्च्युली पंचवटी टायमिंगवरच पोचते, पण हिने खूप मध्ये खूप टाईम घालवला, स्लो झाली होती खूप.
पिल्लू, ट्रेनमध्ये मजा येते तुला? तू छान एन्जॉय करते का? काय खाल्लं तू? काय काय खाल्लं ट्रेनमध्ये सांग. काहीच नाही खाल्लं? समोसा कोणी खाल्ला? चहा कोण दिला? बोल ना, हाय बोल ना उर्वी. हे बघ. बोल. आता तू कुठे चालली सांग बरं, कुठे चालली आहे?
ट्रेनमध्ये माझा अनुभव असा होता की आजूबाजूला चांगले लोक होते बसलेले, त्यामुळे मला एकदम कम्फर्टेबल वाटत होतं. आणि प्रवास करताना ना ह्या गोष्टी मॅटर करतात की आजूबाजूलाही आपलं कोणी चांगले प्रवासी असलेच पाहिजे, त्यामुळे मी खूप कम्फर्टेबल होती.
फायनली पोहोचलो आम्ही CSMT ला. उर्वी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. चला आता माझी बहीण येते घ्यायला, आता आम्ही निघतो.
बहीण आली होती घ्यायला, तर आता मी घरी पोचलो. आणि आता तुम्हाला पुढे दाखवते बहिणीचे दोन मस्त असे पेट आहे, त्यांना पण दाखवते. त्यांची रिॲक्शन बघा आता घरात आतमध्ये एंट्री केल्यानंतर. ही माझी पुढे जी रेड बॅगवाली आहे ही बहीण आहे आणि उर्वी तिच्याबरोबर. आता बघा, आता त्या मी तुम्हाला
हा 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 हा. ए, चावत नाही बाबू, चावत नाही तुला. स्मेल करतोय तो, स्मेल करतोय, स्मेल करतोय, स्मेल.
बस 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 कोकी बस.
हा, बस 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 माशा बस. तुझी फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, फ्रेंड आहे.
आयो. बस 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 बस.
हा, कुकीला भेटू दे तिला, तिला कुकीला भेटू दे, तिला कुकीला भेटू दे, कुकीला भेटू दे तिला.
ही माशा आहे का? बापरे.
तिच्या डोक्यावर हात फिरव. हा, तिला बसव अर्धी तिकडे बसव तिला.
हा चल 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 आता चल.
हा चला आता, चला चला चला.
चला चला चला.
हा चल मावशी मावशी.
बस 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 बस.
अरे बाळा, काही नाही करणार ती. हा चल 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 चल. हा चल चल चल. ती जास्त एक्सायटेड आहे, जास्त एक्सायटेड आहे. हा हा ठीक आहे. हा ठीक.
अरे
ये मम्माकडे ये, चल.
मला काय नका दे.
ये मम्माकडे चल चल, ये मम्माकडे चल. हा ती उर्वी दीदी आहे. ऐक, ती ना तुझ्यापेक्षा मोठी आहे माशा. माझ्याकडे बघ, ती दीदी ना तुझ्यापेक्षा मोठी आहे, ती दीदी ना तुझ्यापेक्षा मोठी आहे. तर दीदी लोकांना असं ओरडायचं नाही, मारायचं नाही. तू शहाणी ना, तू हुशार आहे ना, तू मम्माचा बच्चा आहे ना, मग तू मम्माचं नाव खराब करणार का मला सांग? काय गोडीशेव खायची? आणि तिला गोडीशेव खायची.
मग मला
हम देखेंगे इसको.
हा हा थांब. मावशीने खाऊ आणला, उर्वीला आणला, नाही आपल्या माशाला.
हा सोड तिला, सोड.
ती तिकडे जाईल मावशीकडे.
नाही नाही जाणार आहे, माझ्या हातात आहे खायला.
ए तिला थोडी दे ना आरवी.
दे ना, खाली बस ना.
खाली बस, खाली बस,
सगळी ती ओढून घेईल हा.
हा
खाली बस. माशा खाली बस. इथे इथे
बस खाली, बस खाली बस माशू.
खाली बस.
माशू.
हा घे तू अजून नाव तुझं घे. नाही नाही
Good girl.
आई मावशीने एवढ्या आणल्या. काय गोडीशेव.
ए रे एवढ्या नाही गुडीशे.
खाली बस.
बस खाली बस.
सिट.
व्हेरी गुड. गलीला दे ना. अगं एकाचे दोन करून द्या आरवी.
अरे छोट.
ए आम्हाला काय माहिती, आम्ही अजून आणले असते ना, एका दोघी खाता येतं.
अगं त्या गोड काही खातात त्या.
मग नंतर आम्ही संध्याकाळी ना फरियस बाग आहे इथे, तर वॉकिंग डिस्टन्सवरतीच, तर आम्ही मस्त चालत चालत जेवण झाल्यानंतर फरियस बाग दाखवायला मावशी घेऊन आली उर्वीची. आणि मग मस्त इथे बघा समुद्रही खूप मोठा आणि बोट वगैरे दिसत आहेत ना, तर असंच आम्ही बसायला आलो होतो. मस्त निवांत वाटत होतं. म्हटले चला आपण याची एक छोटीशी क्लिप घेऊया, भारी वाटते समुद्रकिनाऱ्यावरती रात्रीच्या वेळी. आणि उर्वीला पण भारी वाटत होतं आणि उर्वी डोकून बघत होते, त्यात खाली पाणी वगैरे डोकून बघत होते बरं का. तिला काहीतरी मज्जा वाटत होती एकदम, है ना उर्वी. आणि येणारे पुढचे लॉगही खूप छान छान असणार आहे, त्यामुळे मिस करू नका. बाय. लॉगला इथेच एंड करते.